कन्या राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यामध्ये काय एनर्जी असेल, काय ऊर्जा असेल पाहूयात आपण. कन्या राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातली एनर्जी काय असेल? एकूणातच कामाच्या बाबतीत, तुमचं वैयक्तिक जे आयुष्य आहे त्या बाबतीत काय एनर्जी आहे तुमची, कोणत्या एनर्जीमध्ये तुम्ही राहणार आहात जुलै महिन्यात? कन्या राशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहेत? खाली पडली आहेत कार्ड. याच एनर्जीमध्ये का राहायचं असतं बरं सगळ्यांना? का एवढं दुःखी आणि असं वाटतं की नाही बाबा मी तर काहीच करू शकत नाही. एखादी गोष्ट आहे ना ती अशी घट्ट धरूनच ठेवायची असते, ती सोडायचीच. असं ठरवलं आहे का की तुला काय सकारात्मक सांगायचं तेवढं सांग, आम्हाला आम्ही ठरवलं आम्ही बाहेरच पडणार नाही याच्यातून, असं काही आहे का? असं नका करू, या ऊर्जेमध्ये अजिबात नाही राहायचंय. कन्या राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातली एनर्जी, टू ऑफ वॉन्ड्स. कन्या राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातली एनर्जी, wow, knight of swords. हां, अशी एनर्जी येऊ देत ना, अशी काहीतरी छान. पुन्हा तेच eight of cups, knight of cups. काय एनर्जी आहे कन्या राशीची, मला पण दिसू देत. कोणत्या एनर्जीमध्ये आहात तुम्ही आत्ता? The devil, death. Devil आला की डेथ यायला पाहिजे, डेथ आला की डेव्हिल. थंडर बोल्ट एक आता यायला पाहिजे. घट्ट मैत्री असते ह्यांची तिघांची, एकदम घट्ट मैत्री आहे. हां, मग जिथे डेव्हिल येतो तिथं त्याला लाठी पण मिळतेच. धन्यवाद कुलस्वामिनीचे अक्षरशः आभार. कर्म आहे, जिथं कर्म तिथं त्याचं फळ त्याला तर मिळणारच. कर्म आलं की त्याचं फळ आलंच. Two of pentacles, the moon, seven of pentacles, knight of wands, nine of swords, ace of swords, ace of pentacles, wheel of fortune.
एक कुठली तरी घटना आहे तुमच्या आयुष्यामधली की ज्या घटनेमुळे तुम्ही इतके दुःखी कष्टी झालेला आहात, प्रचंड वेदना तुम्हाला मिळणार आहेत. हां, अतिशय वेदना आल्या ना, मी म्हटलं ना, आई जगदंबा कुलस्वामीचा हस्तक्षेप कधी होतो, जिथे एखादी गोष्ट संपते ना की नाही बाबा आता सहनशक्तीचा अंत, म्हणजे तू किती वाईट करणार आहेस ह्या व्यक्तीचं, नाही आता मला स्वतः ती लाठी घेऊन आलं पाहिजे, अशी एनर्जी आहे ही. बर, थोडीशी तुमची एनर्जी मानसिकदृष्ट्या खूप खचलेले, अतिशय वेदना, पूर्ण म्हणजे की रात्रीची झोपच उडालेली आहे आता, अशा वेदना आहेत तुमच्या मनामध्ये. कसं रीडिंग करायचं हो? एखाद्या अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येऊन की ज्या व्यक्तीमुळे तुमचं सगळं आयुष्य हादरून गेलेलं आहे, संपले, कुठली तरी एक गोष्ट संपलेली आहे तुमच्या आयुष्यातली, नातं संपलेलं आहे, त्या नातं संपलेचा तुम्हाला इतका वेदना होत आहेत तुम्हाला त्या गोष्टीच्या. आणि काय करताय तुम्ही, म्हणजे म्हणतो ना आपण एक शारीरिक शरीर बाहेर पडले त्याच्यापासून, शरीराने तुम्ही त्या व्यक्तीपासून त्या गोष्टीपासून लांब झालाय, पण मनाने अजून तिथंच आहात, तिथंच अडकून घेतलेलं आहे स्वतःला. एक सांगते, तुम्ही ज्या गोष्टीमध्ये बांधून ठेवताय स्वतःला किंवा दाखवून देताय, मला आत्ताची अशी एनर्जी मिळाली आहे ना की ते नातं चांगलं नव्हतं असं मला वाटतंय. हो, ते नातं असं होतं की काहीतरी तुमच्याकडनं फायदा, एखाद्या गरजेपोटी केलेलं नातं. जर स्त्री पुरुष असं काही मैत्रीचं असेल तर फक्त आणि म्हणजे फक्त शारीरिक आकर्षण, ती ओढ किंवा तो हव्यास, काही गोष्टी हव्यात काहींना की तुमच्याकडे तुमची जी काही प्रॉपर्टी आहे, तुमच्याकडे काय पैसा आहे हे बघून ती व्यक्ती तुमच्याकडे आली होती. थोडक्यात एक सांगू का की ते नातं होतं ना ते कुठल्या तरी हव्यासापोटी होतं, ते खरं प्रेम नाही, ते खरं नातं नाही. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामधून जर गेली असेल आणि हे नातं जर तुटलं असेल, ते थांबलं असेल, संपलं असेल, तर उलट तुम्हाला ह्या गोष्टीचा आनंद मानायला पाहिजे.
तुमचं असं झालंय ना की तुम्ही भावनिकदृष्ट्या अतिशय अडकून गेलात त्या व्यक्तीमध्ये. इतके तुम्ही भावनिकदृष्ट्या अडकलेले आहात त्या व्यक्तीमध्ये की स्वतःला इतकं गुरफटून ठेवलंय त्याच्यामध्ये, तुम्हाला ते सोडायचंच नाहीये, तुम्हाला त्याच्यातून बाहेरच नाही पडायचं. हा जुलै महिना आहे ना पूर्ण असा दाखवतोय की माझी रात्रीची झोप मी आता कसं करू, काय करू, हे काय होऊन बसलं, हे काय नुकसान झालंय माझं. म्हणजे प्रचंड आर्थिक आर्थिक नुकसान तर आहेच आहे, पण प्रचंड वेदना आहेत तुमच्या मनात. फक्त एकच सांगते की डेथच्या बरोबर व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आलेलं आहे. ते कालचक्र होतं, तो एक वाईट काळ होता तुमच्या आयुष्यातला. तुम्हाला हे स्वीकारायला पाहिजे, तुम्ही हे समजून घ्यायला पाहिजे. अशा वाईट व्यक्ती, अशा नकारात्मक ऊर्जा किंवा काळी जादू ज्याला म्हणतात ती पण आली ह्याच्यात. जे सगळे वाईट प्रकार असतात ना, करणी करणारे लोक, काळी जादू करणारे लोक, हां, सगळी वाईट एनर्जी असते, ती नकारात्मक एनर्जी असते. अशी जर एनर्जी संपत असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्हाला त्याचा आनंद मानायला पाहिजे. हे बघा, जे नातं होतं ते अजिबात चांगलं नाही. ज्या व्यक्ती होता, ज्या व्यक्तींसाठी तुम्ही दुःखी आहात की ती व्यक्ती आता तुमच्या आयुष्यात नाही, तर त्याच्यावर तुम्हाला अजिबातच हा महिना घालवायचा नाही आहे. एक कालचक्र होतं, एक वाईट काळ होता तुमच्या आयुष्यातला, एक वाईट टप्पा होता तुमच्या आयुष्यातला. ते अनुभव ब्रह्मांडाला एक तुम्हाला धडा शिकवायचा होता की अशाही व्यक्ती असतात, तिथं तुला काय करायचंय, हां, तुमची आंतरिक शक्ती त्यांना जागी करायची, ती जागी करा. आता तुम्हाला तुमच्यावर काम करायचंय. एक सांगते, जिथं एखादी गोष्ट संपते तिथूनच नवीन गोष्टींची सुरुवात होते. खूप छान संधी येत आहेत तुमच्यापुढे, खूप छान. आणि जर तुम्ही या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर पडलात ना तर खूप खूप जबरदस्त स्पीडनी तुम्ही नवीन संधींचा फायदा घ्याल. कामाच्या बाबतीत सुद्धा आहेत. कामाच्या बाबतीत तुम्ही तुम्हाला जर काही बिझनेस करायचा असेल, तुम्ही खूप लांबचा विचार करताय किंवा एखाद्या बिझनेसच्या संदर्भात, कामाच्या संदर्भात तुम्हाला परदेशी जाण्याची सुद्धा संधी येऊ शकते या महिन्यात. काही व्यक्ती अशा आहेत की परदेशातील नोकरी, हो, परदेशातील नोकरी, लांबची नोकरी. आत्ता तुम्ही एखादं काम करताय, एखादं काम तुमच्या हातात आहे, पण अशी पण परदेशातली नोकरी खूप म्हणजे स्पीडने अशी संधी येते तुमच्या आयुष्यात. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कन्या राशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये तुम्हाला अशी संधी येते का की तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळते कामानिमित्त? एक सांगते, ज्या घटना घडलेल्या आहेत त्या पूर्णतः विसरून जा. त्या तुमच्या नव्हत्या, त्या तुमच्यासाठी योग्य नव्हत्या. तुम्हाला तुम्ही आलेल्या संधींकडे जर नुसते बघत बसलात ना, मग तुमचं नुकसान होईल ह्याचं. त्याच्यामध्ये तुम्हाला विचार नाही करायचा आहे की मी आता काय करू, नाही. ह्या संधी ज्या येत आहेत ना तुमच्याकडे, अतिशय वेगाने येत आहेत, अतिशय स्पीडने येत आहेत. कारण का तुमचं कालचक्र पूर्ण झालेलं आहे, तो वाईट काळ संपलेला आहे. जे काही आर्थिक नुकसान घडून गेलेलं आहे ते पूर्णतः विसरून जा. खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे, आता त्याच्यावर विचार करत बसायचा नाही. कुठल्याही बंधनामध्ये, नको त्या बंधनामध्ये, नकारात्मक ऊर्जेमध्ये स्वतःला बांधून घ्यायचं नाही. अजिबात स्वतःला बांधून घ्यायचं नाहीये. तुम्हाला खूप छान मोठी संधी येत आहेत, अतिशय खरंच खूप छान एनर्जी आहे. नक्की ह्या संधीचा फायदा घ्या. ही संधी ज्यावेळेस तुम्ही घेताल ना, परदेशात जाताल किंवा अगदीच नाही परदेशात जाल, पण जे नवीन तुमच्यासाठी येते ना, काम येते, एखादी संधी येते, तुम्ही ते ज्यावेळेस करताल ना, या एनर्जीतून नक्की तुम्ही बाहेर पडताल आणि खूप छान तुम्हाला बेनिफिट्स मिळेल. द्विधा मनस्थितीत तुम्ही राहणार आहात की मी काय करू, तर या मनस्थितीत तुम्हाला राहायचं नाहीये. म्हणजे माणूस होतो ना, मी हे करू का हे करू, निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला. संधी आयुष्यात प्रत्येक संधी एकदाच येत असते, माझ्या याने तरी, हा मी तरी असा विचार करते. हो, आयुष्यात येतात संधी भरपूर येतात, पण तीच संधी पुन्हा येईल असं नाही. जर परदेशातली तुम्हाला संधी येत असेल, खूप मोठी संधी तुमच्यासाठी चालून येत असेल, तर नक्कीच त्याचा फायदा घ्या. द्विधा मनस्थिती दाखवते तुम्हाला, असं दाखवते की मी कुठल्या दोन रस्त्यांमध्ये दोन्हीपैकी मी कुठला मार्ग निवडू, अशा मनस्थितीमध्ये तुम्ही तर त्याच्यात जायचं नाही, निगेटिव्हमध्ये जायचं नाही. जे संपलंय त्याला संपू दे, त्याच्यावर दुःख वेदना अजिबात करायच्या नाही, कारण का ते अजिबात चांगलं नव्हतं, ते झालं ते खूप छान झालंय तुमच्या दृष्टीने. हिलिंग हो, मनाला स्वतःच्या शांत ठेवा. तुम्हाला खूप गरज आहे बंधनातून बाहेर पडायची. कार्ड्स बघा, जशी तुमची एनर्जी असते ना तसेच कार्ड्स येतात. तुम्ही स्वतःला ना असं बांधलेलं ठेवताय, ॲक्च्युली बांधलेलं कोणीच नाहीये, तुम्हीच तुमच्या स्वतःला असं ठेवताय की नाही तुम्हाला त्या एनर्जीतूनच बाहेर नाही पडायचं, नाही, अजिबातच नाही. थोडंसं आता एकटा जो तुमचा प्रवास आत्ताचा चालू आहे त्याच प्रवासाने पुढे चालत राहा. खूप छान मोठी संधी तुमची वाट बघते आणि त्यात कम्प्लिशन. मी म्हटलं ना, जशी एनर्जी असते तसेच कार्ड्स येतात, येतातच येतात. ज्या वेळेस आई कुलस्वामिनीला इथून आवाज देते ना मी, नक्कीच ते कार्ड्स तसेच येतात. होतं तुमचा एक तो काळ होता, वाईट काळ होता, खूप वाईट एनर्जी होती ती, ती एक कंप्लीट झालेली आहे तुमच्या आयुष्यातली, कंप्लीट होती ती गोष्ट. होऊ देत, जर नशिबात आहे ना ते घडून जाऊ देत, त्याच्यात गुरफटू नका. आता फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सकारात्मक एनर्जी घ्यायची आहे, सकारात्मक राहायचं आहे की आता मला काय करायचं आहे. बांधलेल्या अवस्थेत ठेवायचं नाही. किती कार्ड्स येत आहेत ऑलरेडी, सगळे कार्ड्स असे आलेत, एवढी एनर्जी, एवढं कोणी स्वतःला ठेवतं का असं? अजिबात जाऊ नका या एनर्जीमध्ये. तुमच्या पंखामध्ये इतकी ताकद आहे, खूप ताकद आहे. आहे का तुम्हाला समोर अडसर? काहीच नाही आहे, पण ते स्वतःच्या कल्पनांनी डोळ्याला नजरेला नाही अडसर आहे हा मला. मी फक्त असं बघत बसणार की बाकीच्यांची प्रगती कशी होतीये, बाकीच्यांची उन्नती कशी होतीये, मी मात्र ते नाही करू शकत. येस, आई कुलस्वामिनीचे आभार मानते. स्वतःवर विश्वास ठेवा, आई जगदंबेवर, आई कुलस्वामिनीवर विश्वास ठेवा आणि हे ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात जे आणतंय ना त्याच्याकडे झेप घ्या. अक्षरशः डोळे झाकून त्या मार्गावर चाला. अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी आहे. कुठल्याही गोष्टीचा गर्व आणि अहंकार या महिन्यात येऊन देऊ नका. अतिशय सुंदर एनर्जी आहे. आई भवानी, आई जगदंबा खरंच आहे तुमच्याबरोबर. इतकी साथ आहे ना तिची. आणि ती स्वतः सांगते, हे बघ जे तुझ्या नशिबात होते ते बाबा ते घडलेलं आहे, तो ते चक्र आता पूर्ण झालंय, त्या एनर्जीतून बाहेर पडा. ठीक आहे, पाहिली आपण या महिन्याची कन्या राशीची जुलै महिन्याची एनर्जी असेल. तुम्हाला नकारात्मक एनर्जीमध्ये जायचं नाहीये. ज्या व्यक्ती, ज्या घटना होत्या, ते कालचक्र होतं, जे घडायचं होतं तुमच्या आयुष्यात ते तुमच्यासाठी अजिबातच चांगलं नाहीये. ती एनर्जी पुन्हा घेऊ नका तुमच्या आयुष्यामध्ये, ते संपलंय आता आणि ते संपून जाऊ दे. जे नवीन येतंय, तुम्हाला काही परदेशाचे योग पण येत आहेत, काही नोकरी अशा तिकडनं जर काही जणांना येत असतील, तुमचं फ्युचर तिकडे ब्राईट होणार असेल, कुलस्वामिनी स्वतः तुम्हाला प्रकाशमान ह्याच्यात घेऊन जात आहेत त्या, तर अगदी पूर्ण डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि योग्य तो निर्णय घ्या आणि पुढे जा. सकारात्मक राहा, सकारात्मक एनर्जीमध्ये राहा, मेडिटेशन करा, खूप महत्त्वाचं आहे ते. आणि तुम्हाला इतक्या सुंदर आणि छान भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा, आई कुलस्वामिनी तुमच्या प्रत्येक इच्छा, तुमचा प्रत्येक आनंद पूर्ण करो.